नमस्कार, family Recipes मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण साबुदाणा न शिजवता मस्त हलकी आणि खुसखुशीत अशी पांढरं शुभ्र साबुदाण्याची कुरडई बनवणार आहोत. साठवणीची ही साबुदाण्याची कुरडई तुम्ही बनवून एक ते दोन वर्षभर साठवून ठेवू शकतात. मस्त पांढरं शुभ्र आणि हलकी अशी ही कुरडई तयार होते. अगदी साधी सोपी पद्धत मी इथे सांगितली आहे. त्यासाठी दोन वाटी आपल्याला इथे साबुदाणा घ्यायचा आहे आणि वजनी प्रमाणात बरोबर अर्धा किलो इतका हा साबुदाणा आहे. इतक्या साबुदाण्यामध्ये आपल्या साधारण साठ ते सत्तर इतक्या कुरडया बनवून तयार होतात. मी साबुदाणा इथे आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. फक्त साबुदाणा धुताना जास्त चोळायचा नाही, कारण त्याला भरपूर प्रमाणात स्टार्च असते. अगदी हलक्या हाताने चोळून साबुदाणा दोन पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर जेवढा साबुदाणा घेतलाय तितकेच यामध्ये पाणी घालायचे आणि साधारण आठ ते दहा तास साबुदाणा भिजवून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने मी हा साबुदाणा सकाळी भिजत टाकला होता, तर संध्याकाळी बघा अशा पद्धतीने छान असा भिजला गेला आहे आणि व्यवस्थित मोकळा असा हा साबुदाणा इथे झालेला आहे आणि व्यवस्थित भिजलासुद्धा गेला आहे. आता यामध्ये घालायचे गरम पाणी. एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने मोजून चार वाटी इतके पाणी छान गरम करून घ्यायचे. पाणी गरम होते तोवर हा साबुदाणा एकदा व्यवस्थित चमच्याच्या मदतीने खालून तळापासून व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा. हे बघा, आता पाण्यालाही छान खळखळून अशी उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता हे गरम पाणी या साबुदाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. लक्षात ठेवा, व्हिडिओमध्ये जसं प्रमाण सांगितलंय तसंच प्रमाण घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट अशी तुमची देखील कुरडई तयार होईल. आता यामध्ये मी चवीपुरते मीठसुद्धा टाकून घेतले, कारण साबुदाणा न शिजवताच आपण ही कुरडई बनवणार आहोत. गरम पाण्यामध्येच हा साबुदाणा आता व्यवस्थित रात्रभर शिजला जाईल किंवा व्यवस्थित भिजेल, म्हणून लगेचच यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेतले, चमच्याने हलवून घेतले आणि आता हा रात्रभरासाठी साधारण दहा ते बारा तास आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात. हे बघा, मस्तच असा आपला हा साबुदाणा बघू शकता छान असा भिजला गेला आहे, म्हणजे त्या गरम पाण्यामध्ये तो व्यवस्थित असा फुलून येतो मस्तच. आता हा साबुदाणा आपल्याला चाळून घ्यायचा, याचा आता चीक बनवायचा आहे. तर तो चीक कसा करायचा, त्यासाठी काय करायचं, आता एक कढई घेतली, त्यावर आता अशा पद्धतीची पुरणाची जी चाळण असते ज्याच्याने आपण पुरण चाळून घेतो ती चाळण मी इथे घेतली. त्यामध्ये आता थोडं थोडं करून हा साबुदाणा टाकायचा व तो चाळून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित असा याचा आपल्याला चीक मिळेल.
आता हे तुम्ही हातानेच करू शकता किंवा अशा पद्धतीचं फुलपात्र किंवा पेला असतो त्याच्या मदतीने व्यवस्थित चीक करता येतो. जर ते नसेल तर तुम्ही तांब्या घेऊ शकता, तांब्याच्या मदतीने सुद्धा हा चीक अगदी व्यवस्थित तयार होईल. मी ते हे फुलपात्र घेते आणि त्याच्या मदतीने आता याचा चीक बनवून घेते. व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने, खूप जास्त जोरसुद्धा द्यावा लागत नाही आणि अगदी पटकन पाच ते सात मिनिटांमध्येच हा चीक बनवून तयार होईल. नाहीतर तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टली हाताने सुद्धा हे चाळून घेऊ शकता. मी इथे फुलपात्राच्या मदतीने आता हा चीक बनवून घेते. हे बघा, अशा प्रकारे चीक इथे खाली पडतोय, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित असा पांढरा शुभ्र मस्त असा चीक आपल्याला इथे भेटेल. अशाच पद्धतीने आता सर्व चीक मी इथे करून घेतला. चाळणला लागलेलं सर्व एखाद्या चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचंय. आणि आता आपला हा चीक कुरडईसाठी लागणारा चीक इथे तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी मस्त पांढरं शुभ्र असा हा चीक इथे तयार झाला आहे. आता याची आपण कुरडई बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकचं शीट टाकून घेतले, त्यावर सोऱ्या घ्यायचा आणि सगळ्यात बारीकवाली जी चाळण असते ती मी इथे लावून घेतली. अशा पद्धतीच्या तीन, एक छोटे, एक त्यापेक्षा थोडे छोटे व एक मोठे, अशा पद्धतीच्या तीन चाळण येतात. त्यातले सर्वात लहान झिरो नंबरची जी चाळण असते ती मी इथे लावून घेतली आणि आता त्यामध्ये आता हा चीक मी भरून घेते. आणि आता याची आपण कुरडई बनवून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही मधली किंवा मोठ्या आकाराची सुद्धा चाळण वापरू शकतात, पण त्या मोठ्या आकाराच्या चाळणने काय होतं ना, एकाच जागी चीक पडतो आणि कुरडई अशी व्यवस्थित लवकर सुकतही नाही आणि छान अशी फुलत नाही. त्यामुळे मी इथे अगदी जी सगळ्यात छोटी बारीक जी चाळण असते ती लावून घेतली आणि त्याच्या मदतीने आता ह्या कुरडया करून घेते. अशा पद्धतीची बारीक चाळण वापरल्यामुळे कुरडई आपली लवकर सुकेल सुद्धा आणि ती तळल्यावर छान फुलतेही आणि जास्त प्रमाणात ह्या कुरडया आपल्या तयार होतात. आता अशाच पद्धतीने सर्व कुरडया मी इथे करून घेते. हे बघा, अगदी पटापट तयार होतात, काही सुद्धा त्याला मेहनत घ्यावी लागत नाही. मस्तच. अशा प्रकारे आता सर्व कुरडया मी इथे करून घेतल्या. आता ह्या कुरडया दोन दिवस छान उन्हामध्ये कडकडीत उन्हात सुकवून घ्यायच्या.
आता ह्या कुरडया मी सकाळी घालून घेतल्या होत्या, त्यानंतर संध्याकाळी चार वाजता बघा थोड्या त्या सुकल्या गेल्या आहेत. त्याच्या कडा अशा पद्धतीने थोड्या सुकल्या गेल्या आणि आतमध्ये थोडे ओलसर आहे, तेव्हाच ह्या उलटवून घ्यायच्या, म्हणजे त्याची खालची बाजू देखील छान सुकली जाईल. मी दुसऱ्या दिवशी परत ह्या उन्हामध्ये छान सुकवून घेतल्या. मस्तच अशा आपल्या ह्या कुरडया इथे तयार झाल्या आहे. दोन दिवसानंतर बघा मस्त पांढरं शुभ्र अशी आपली ही साबुदाण्याची कुरडई इथे तयार झाली आहे. मस्तच आणि छान सुकल्या गेल्या आहेत. आता आपल्या ह्या कुरडया कशा झाल्या आहेत त्या तळूनसुद्धा बघूयात. चला तर मग मी इथे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये कुरडई घातली. बघू शकता अगदी मस्त अशी कुरडई फुलते. तेलात घातल्यानंतर दोन ते तीन पटीने छान आपली ही कुरडई इथे फुलली आहे. आणि बारीक आपण कुरडई करून घेतल्यामुळे त्या जास्त प्रमाणात आपल्या इथे झाल्यासुद्धा आहेत आणि मस्त हलकी आणि खुसखुशीत अशी ही साबुदाण्याची कुरडई बनवून तयार होते. तेव्हा तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीची ही वाळवणीची साबुदाण्याची कुरडई तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. हवं तेव्हा उपवासाला तळून खाऊ शकतात आणि छान वर्ष ते दोन वर्षे ह्या कुरडया टिकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करूनसुद्धा सांगा. आणि यासोबतच अजून वाळवणाच्या भरपूर साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर अशा प्रकारे मी इथे ह्या काही कुरडया इथे तळून घेतल्या आहेत. एक कुरडई मी तुम्हाला इथे जवळून दाखवते आणि तोडूनसुद्धा दाखवते. मस्त हलकी खुसखुशीत कमी तेलकट अशी ही कुरडई तयार होते, तोंडात टाकताच विरघळणारी.